श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष अमावस्या दोन हजार पंचवीस आपल्या हिंदू पंचांगानुसार याला अगहन अमावस्या असं देखील म्हटलं जातं. अमावस्या तिथीचा प्रारंभ हा एकोणावीस नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर असा असणार आहे. तिथी ही सायंकाळी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी अठरा नोव्हेंबरला चालू झालेली आहे, तर ती दुपारी वीस नोव्हेंबरला दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. अर्थात हिंदू कॅलेंडरनुसार अमावस्या ही एक चंद्राची अनुपस्थितीची तिथी असते, जिथे चंद्र पूर्णपणे अदृश्य राहतो, ज्याला मनोवैज्ञानिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या आतल्या अंतःकरणाची शुद्धी करण्याची संधी मानली जाते. मार्गशीर्ष हे नाव मृगशिरा नक्षत्रहून आलेले आहे. मृगाचे डोके हे नक्षत्र चंद्राशी निगडित आहे. पौराणिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्ण यांनी भगवद्गीतेमध्ये स्वतः सांगितलेलं आहे की मासाना मार्गशीर्षमहम, म्हणजे महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे. त्यामुळे हा खास विशेष पवित्र महिना मानला जातो. अमावस्या तिथीच्या दिवशी काही धार्मिक कार्य आणि आध्यात्मिक महत्त्व जर आपण या दिवशी केले तर याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते आपल्याला होत असतात. तर उद्या म्हणजे शुक्रवार या दिवशी मार्गशीर्ष अमावस्येला तुम्हाला घरामध्ये या दोन भाज्या ज्या आहेत तर त्या चुकूनही खायच्या नाहीये, नाहीतर अनेक संकटांचा सामना करावा लागेल, दारिद्र्य येईल. अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला खायच्या नाही आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी पितृतर्पण आणि श्राद्ध करायला विशेष महत्त्व असते, कारण अमावस्या तिथी ही पितृ आशीर्वाद, तर्पण आणि श्राद्धासाठी अत्यंत फलदायी मानली जाते. या दिवशी केलेले श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण पूर्वजांच्या आत्म्यांना शांती आणि संतोष देतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबात सुख समृद्धी वाढते. या दिवशी देवी देवतांची कृपा आपल्यावरती होते. या दिवशी देवी लक्ष्मी, भगवान विष्णू, सूर्यदेव आणि इतर देवांची उपासना केल्याने धनसंपत्ती, आरोग्य, जीवनशक्ती आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. या दिवशी मन, शरीर आणि आत्मा शुद्धीकरण करण्यासाठी हा दिवस मानला जातो. या दिवशी केलेले स्नान, व्रत, पूजा आणि सात्विक उपासनेमुळे मन आणि शरीर शांत, नियंत्रणात आणि आध्यात्मिक उन्नतीस योग्य बनते. अमावस्याच्या दिवशी पूजाविधीचा क्रम आपल्याला बघायचा. या दिवशी सर्वात प्रथम सकाळी लवकर उठून प सूर्योदयापूर्वी पवित्र नदीमध्ये स्नान करावे. शक्य असेल तर गंगा, यमुना किंवा पवित्र नदीमध्ये स्नान करा. नसल्यास घरात गंगाजल मिसळून स्नान करा. स्नानाने मन, शरीर आणि आत्मा शुद्ध होते आणि पूजा अधिक फलदायी होते. घर शुद्धीकरण करा. घर, पूजा स्थान आणि मुख्य दरवाजाजवळ साफसफाई करा. दीप, धूप, अगरबत्ती आणि फुले ठेवून नकारात्मक ऊर्जा टाळा. देवतांची पूजा, ध्यान करा. पूजेच्या वेळेत विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावलीचं पठण करा. सूर्याला अर्घ देणे, जल आणि तीळ मिसळून तुळशी फुलांची अर्पण करणे, दीप, धूप, नैवेद्य, भोग अर्पण करणे या सर्वांचा समावेश आपल्या पूजेमध्ये करा. पितृतर्पण आणि पिंडदान करा. आपल्या पितरांचा फोटो असेल तो दक्षिणेकडे स्थापित करून त्याला कुशा, काळे तीळ, पुष्प, जल अर्पण करा. ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करा. या सर्व धार्मिक कार्यांमुळे पापांपासून मुक्ती मिळते. पूर्वजांच्या कृपेचा महत्त्वाचा स्रोत आपल्याला मिळतो. दान, पुण्य आणि सेवा करा. दान अत्यंत मोठे पुण्य मानले जाते. वात्सल्याने अन्नदान, वस्त्रदान, त्याचबरोबर गरिबांना अन्न, तेल, तीळ, गूळ अर्पण करा. गाय, कुत्रा, कावळ्यांसाठी अन्न द्या. या सगळ्या पुण्याच्या फलाने पितृदोष शांत होतो आणि जीवनात शुभता वाढते. त्याचबरोबर भगवद्गीता, विष्णू स्तोत्राचे पठण करा. यामुळे मन शांत होते, समाधानी होते आणि आध्यात्मिक उन्नतीस सहाय्य मिळते. या दिवशी संध्याकाळी किंवा रात्री तुम्ही हा एक उपाय देखील करू शकता. आपल्याला या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्री हरी विष्णू हे या दिवशी निवास करत असतात आणि आपल्या पूर्वज जे आहेत तर ते सुद्धा अमावस्या तिथीला पिंपळाच्या झाडावरती स्थायी स्वरूपात निवास करत असतात. त्यामुळे पिंपळ वृक्षाच्या खाली एक तुम्हाला दिवा लावायचा आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा लावा, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून त्यानंतर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर झाडाला चार प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप त्या ठिकाणी करायचा आहे. त्याचबरोबर शक्य असेल तर नैवेद्यसुद्धा त्या ठिकाणी ठेवू शकता. या दिवशी काय करावे तर या दिवशी अन्नदान, तर्पण, पिंडदान, सात्विक भोजन, विष्णू, गणेश, लक्ष्मी यांची पूजा करा. या दिवशी काय करू नये तर क्रोध, तंटा, नकारात्मक विचार, छो खोटे बोलणे, द्वेष करणे, मद्यपान करणे, तामसिक पदार्थ, दुःखद किंवा भारदस्त अन्न खाणे, नवीन आर्थिक व्यावसायिक सुरुवात यामुळे सकारात्मक ऊर्जा प्रभावित होण्याची शक्यता वाढत नाही. तर त्यामुळे या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या यापासून दूर राहिलं पाहिजे. या दिवशी आहारावरती नियंत्रण ठेवा, जास्त आहार घेऊ नका. आता बघा, या दिवशी आपल्याला काही जे उप महत्त्वाचे उपाय आहेत तर ते करायचे असते. या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये हे उपाय केले तर यामुळे आपल्या माता पितांना सन्मान प्राप्त होतो. त्याचबरोबर दान आणि तर्पण नेहमी योग्य वेळेत करा, नाहीतर असमाप्त पूजा मानायला अपूर्ण ठरते. त्याचबरोबर मार्गशीर्षचे हे दिवस पितर शांतीसाठी खूप महत्त्वपूर्ण असतात. त्यामुळे या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या असतात.
तर आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय कशासाठी, तर आपल्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. घरातील वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती नष्ट करण्यासाठी करायचा आहे. तर आपल्याला उद्या आपल्या घरामध्ये या ज्या दोन भाज्या आहेत ना, तर त्या आपल्याला ब चुकूनही खायच्या नाहीत. बघा, आपल्या शरीरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तर ती कुठून करते, तर आपण जे काही अन्न खातो तर त्यामधनं. त्यामुळे नेहमी आपल्याला सांगितलं जातं की स्वयंपाक करत असताना चुकूनही आपल्याला नकारात्मक विचार करायचा नसतो, कारण स्वयंपाक करत असताना आपण ज्या प्रकारचे विचार करतो ते विचार आपले स्वयंपाकात उतरतात आणि व्यक्तीचा स्वभाव हा तसा होतो. त्यामुळे स्वयंपाक करत असताना नेहमी पॉझिटिव्ह विचार करा, देवाचं नामस्मरण करत करत आपल्याला स्वयंपाक करायचा असतो. आता त्यानंतर या दिवशी चुकूनही आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार येऊन देऊ नका आणि ह्या भाज्या ज्या आहेत तर त्या चुकूनही या दिवशी खाऊ नका, नाहीतर अनेक संकटांचा आपल्याला सामना करावा लागतो, दारिद्र्य देखील येऊ शकतं. त्यामध्ये जी पहिली भाजी आहे ते म्हणजे कांदा लसूण. या दिवशी शक्य असेल तर कांदा लसूण पूर्णपणे आपल्याला वर्ज्य करायचा आहे. वांग्याची भाजी जी आहे तर ती शक्यतो करून या दिवशी पूर्णपणे आपल्याला वर्ज्य करायची आहे. त्याचबरोबर मांस, मटण, मच्छी, अंडी म्हणजेच जे नॉनव्हेजचे पदार्थ आहेत ना, तर त्या नॉनव्हेजच्या पदार्थांपासून सुद्धा आपल्याला या दिवशी वर्ज्य राहायचं आहे. तर अशा पद्धतीने चार ते पाच भाज्या ज्या आहेत तर त्या आपल्याला या दिवशी चुकूनही खायच्या नाही आहे, नाहीतर आपल्या घरामध्ये याचे जे काही दुष्परिणाम आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात, संकटांचा सामना करावा लागतात. कारण हे सर्व पदार्थ तामसिक पदार्थांमध्ये येतात आणि हे पदार्थ खाल्ल्यामुळे केलेल्या सेवेचं, केलेल्या उपायांचं कोणतंही फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. त्यामुळे ह्या पदार्थांचं चुकूनही आपल्याला आपल्या घरामध्ये सेवन जे आहे तर ते करायचं नाही. सेवन केले तर अनेक प्रकारचे दोष आणि अडचणी ज्या आहेत तर ते आपल्यासमोर येतात आणि आपण म्हणतो की मी खूप कष्ट करते, उपाय करते, सेवा करते, तरीही मला त्या कष्टाचं, उपायांचं आणि सेवेचं फळ हे जे आहे तर ते का मिळत नाही? कारण ह्या ज्या छोट्या छोट्या चुका असतात ह्या आपल्याकडनं होतात आणि केलेल्या उपायांचं, केलेल्या सेवेचं, केलेल्या कष्टांचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. तर अशा ह्या चुका सर्व टाळा आणि नक्कीच आपलं संपूर्ण वर्ष जे आहे तर ते सुखासमाधानाचं जाईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.